ऐन गणेशोत्सवात फळभाज्या आणि पालेभाज्यांचे दर चांगलेच वाढलेत. हिरवा वाटाणा आणि गवारच्या दरानं शंभरी ओलांडली आहे. चवळीची शेंग, हिरवी मिरची, श्रावण घेवडा आणि वांग्यासाठी 80 रुपये मोजावे लागतात. आज Kolhapur च्या मार्केटमध्ये 52,000 मेथी पेंड्या आणि 15,000 शेपूच्या पेंड्यांची आवक झाली. त्यामुळं गौराईच्या आगमनानिमित्त घरोघरी भाजी भाकरीचा बेत रंगला.
Kolhapur च्या मार्केट यार्डात आज कोबीची 780 पोती आवक झाली. वांगी 575 बॉक्स, टोमॅटो 1119 कॅरेट, हिरवी मिरची 771 पोती अशी आजची आवक आहे. ढबू मिरची 542 पोती, घेवडा 71 पाटी, गवार 225 पोती, कारली 214 बॉक्स, काकडी 836 बॉक्स, बीन्स 278 पोती, भेंडी 158 करंडी, वरणा 95 पोत्यांची आवक झाली आहे. तर दोडका 198 बॉक्स, फ्लॉवर 1330 पोती, आले 146 पोती, कोथिंबीर 52,500 पेंडी, मेथी 5100 पेंडी, कांदापात 1000 पेंडी, पालक 1500 पेंडी, पोकळा 1300 पेंडी, शेपू 15,000 पेंडी अशी आजची आवक होती. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून Kolhapur च्या भाजी मंडईतील आजचे दर. कोबी प्रतिनग 20 रुपये, वांगी प्रति किलो 60 ते 80 रुपये, टोमॅटो प्रति किलो 20 ते 25 रुपये, हिरवी मिरची प्रति किलो 80 रुपये, ढबू मिरची प्रति किलो 60 रुपये, श्रावण घेवडा प्रति किलो 80 रुपये, गवार प्रति किलो 80 ते 120 रुपये, भेंडी प्रति किलो 60 रुपये, वरणा प्रति किलो 60 रुपये, बीन्स प्रति किलो 70 रुपये, दुधी भोपळा प्रतिनग 10 रुपये, गाजर प्रति किलो 60 रुपये, फ्लॉवर प्रतिनग 20 रुपये, दोडका प्रति किलो 50 ते 60 रुपये, कारली प्रति किलो 60 रुपये, वाटाणा शेंग प्रति किलो 120 रुपये, चवळी शेंग प्रति किलो 80 रुपये, काकडी प्रति किलो 50 रुपये, मेथी प्रतिपेंडी 15 ते 20 रुपये, कांदापात प्रतिपेंडी 15 रुपये, पालक प्रतिपेंडी 10 रुपये, शेपू प्रतिपेंडी 15 ते 20 रुपये, कोथिंबीर प्रतिपेंडी 10 ते 15 रुपये, पोकळा प्रतिपेंडी 10 रुपये, बटाटा प्रति किलो 30 रुपये आणि कांदे प्रति किलो 20 ते 30 रुपये.